चारशे पार मागं पडलं, राम मंदिर मागं पडलं, आता पाकिस्तान आले. पाकिस्तानची आठवण का आली? पाकिस्तानात जाऊन तुम्ही नवाज शरीफसोबत बिर्याणी खाल्ली. पाकिस्तानसोबत तुमचं अंडरस्टँडिंग असून वारंवार आमच्यावर आरोप करत आहात. देशाकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या पाकिस्तानचे आम्ही दोन तुकडे केले. छप्पन इंचने दहा वर्षात काय केले? पुलवामा हल्ल्याची साधी चौकशी लावली नाही, म्हणून पाकिस्तानी धार्जिणे भाजप आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केली आहे. ते धुळ्यात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ आले असता पत्रकारांशी बोलत होते. ते बोलताना पुढे म्हणाले की, मोदींच्या राम मंदिराच्या विधीला शंकराचार्यांनी विरोध केला होता. केंद्रात आमचं सरकार आल्यावर सनातन धर्माच्या चार शंकराचार्यांच्या माध्यमातून राम मंदिराचं शुद्धीकरण केलं जाईल. कारण त्या ठिकाणी आता राम दरबार नाही. ओरिजिनल मूर्ती बाजूला सारून दुसरी मूर्ती बसवली आहे. त्या ठिकाणी शंकराचार्यांच्या हस्ते राम दरबार उभा केला जाईल, असं देखील नाना पटोले यांनी म्हटलं आहे. तसेच यंदा महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होणार असून महाराष्ट्र, कर्नाटक व बिहार या तीन राज्यातून काँग्रेसचे शंभर खासदार निवडून येतील, असं उत्तर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला नाना पटोले यांनी दिलं आहे. एकंदरीतच झालेल्या पत्रकार परिषदेत नाना पटोले यांनी नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपा सरकारवर जोरदार टीका केली आहे. याप्रसंगी काँग्रेस आमदार कुणाल पाटील, श्याम सनेर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं आहे, चारशे पार आता मागं पडला, राम मंदिर मागं पडलं, आता पाकिस्तान आलं. काल जे नगरमध्ये भाषण केलं तर एकदम पाकिस्तानवरच झालं. आम्ही सांगितलं की पाकिस्तानची आठवण तुम्हाला काय येतं वारंवार? आम्ही तर करतच नाही पाकिस्तान. तुम्ही तिथं जाऊन बिर्याणी खाल्ली नवाज शरीफ बरोबर, आमंत्रित नव्हता. तिथल्या तिथल्या सुरक्षेला एकदम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं विमान लाहोरमध्ये उतरल्याबरोबर तिथली सुरक्षा हे झाली, त्यांना कळायला नाही काय झालं. तर हे जे काही अंडरस्टँडिंग तुमची आहे पाकिस्तान बरोबर, तर ती तर स्पष्ट झालेली आहे. तुम्ही वारंवार आम्हाला पाकिस्तानचा उल्लेख करू, आम्ही तर पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले आम्ही लोक, आमच्या आमच्या देशाकडे त्यांनी उलट्या नजरेनं पाहिलं. तर तुम्ही काय केलं तेवढं तर सांगा. दहा वर्षात छप्पन इंची मध्ये जे पुलवामामध्ये झालेल्या घटनेच्या बद्दलच साधी चौकशी करू शकलो नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानी धार्जिणी भाजप आहे, काँग्रेस नाही. काँग्रेसने जेव्हा जेव्हा पाकिस्तानने डोळे काढले तेव्हा तेव्हा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. त्याच्यामुळे भाजपला वारंवार काँग्रेसचं नातं पाकिस्तानशी, यांचं तर आता चीन बरोबरही नातं झालं. चीनला आता पूर्ण बोला ना त्या प्रधानमंत्र्यांनी बोललं पाहिजे की आज आमच्या सीमा ज्या आहेत चीनच्या त्या सगळ्यांच्या सगळ्या कब्जा करून टाकल्या चायनाने, त्याच्यावर का नाही बोलत?
त्याच्यामुळे जे भूतानसारखा देश आता चायनाच्या ताब्यात गेला, नेपाळ त्यांच्या ताब्यात गेला, श्रीलंका ताब्यात गेला आणि आपल्या देशाच्या सीमेवर त्यांनी आता चालू झालं त्यांचं रस्ते बांधणं, पुलं बांधणं चालू झाले.
मागच्या वेळेला पुन्हा
काल आपण उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण ऐकलं, काय म्हणाले ते? उद्धव ठाकरे साहेब काल काय म्हणाले ऐकलात ना तुम्ही? की
उद्धव ठाकरे पूर्ण देशाचं नाही घडवू शकत ना, काँग्रेसचा विचार
नाही नाही ऐका तर खरं, त्यांनी उद्धव ठाकरे साहेब नेते आहेत महाराष्ट्रातले, तुम्ही त्यांच्याबद्दल काय असं हे करता?
नाही, पूर्ण देशाचं काँग्रेसच घडवू शकतात, ते नाही घडवू शकत असं कसं?
मी ते सांगतो, त्यांनी त्यांनी सांगितलं की नाना पटोले बसलेले आहेत काँग्रेसचे अध्यक्ष, तुम्हाला वाक्य नसेल पुन्हा सांगतो, त्यांनी इथं बसलेले, आता तिथं सरकार काँग्रेसच्याच नेतृत्वात होणार असं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे.
ते झाले भाजपचे झाले.
तर तीन आकडे काँग्रेस पार करणारच आहे, झालेच आहे. त्याच्यामुळे काय महाराष्ट्रातच आपल्याला इथं भाजपचा सुपडा साफ. तुम्हाला आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगा, कर्नाटक, महाराष्ट्र आणि बिहार या तीन राज्याच्या भरोश्यावर शंभर खासदार हे भाजपच्या जवळ, तीन राज्य. आज तीन राज्यातला अहवाल तुम्ही पहा. तेलंगणा आता वेगळा आला, आता ज्या उत्तर उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रात तो उत्तर महाराष्ट्र येत होता, उत्तर प्रदेश, तिथं परिस्थिती खराब आहे, त्यांची ऐंशी जागा येणार नाही. तर गुजरात त्यांचा एक वेगळा विषय आहे, त्याला एकदा केंद्रात सरकार येऊ दे आमची.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.